शहापूरमध्ये भीषण आगीची घटना घडली आहे. प्लास्टिकच्या कंपनीला भीषण आग लागली. शहापूर तालुक्यातील लाहे येथे ही घटना घडली. आगीमध्ये संपूर्ण कंपनी जळून खाक झाली. या आगीमुळे आसपासच्या परिसरमध्ये धुराचे लोट पसरले होते. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
ए, पटापट गाडी काढा, गाडी आधी काढा. गाडी काढा, गाडी काढा, गाडी काढा. ए, गाडी काढा, गाडी काढा.